नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नगरोत्थान योजनेतून सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माळीवाडा धानोरा रोड किसनदादा नगर येथील सामाजिक सभागृहासाठी 23,70,000, योगेश्वरी माता मंदिराजवळील सामाजिक सभागृहासाठी 23,70,000 निधी मंजूर झाला असून सदर निधी नंदुरबारचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या शिफारसीवरून राष्ट्रवादी शहराध्यक्ष मोहन रायभान माळी यांच्या मागणीवरून मंजूर केला आहे. यावेळी भूमिपूजन राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस मधुकर पाटील, राष्ट्रवादी नंदुरबार कार्याध्यक्ष कमलेश चौधरी तसेच परिसरातील महिला भगिनी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परत आता कामगार योजनेतून शिलाई मशीन, काही भांडी कुंडी, पेट्या वगैरे ते मिळत आहेत. तर आपण अधिकाऱ्यांना बोलून आता जे या जिल्ह्याच्या शहराचे जे मोठे नेते आहेत तर त्यांचं नाव घेऊन मी सांगत नाही, परंतु एकतर्फी त्यांच्याच नातेवाईकांना त्या योजनाचा लाभ मिळत आहे. रात्री अपरात्रीसुद्धा तिथं गर्दी करून बसतात आणि इतर जे सामान्य वर्ग आहे त्या वर्गाला संधी मिळत नाही आहे. तर आपण अधिकाऱ्यांना बोलून त्यांना वेगळा टेबलसुद्धा या लोकांचे फॉर्म स्वीकारण्यासाठी आपण आपल्या माध्यमातून जर सुचवलं तर एक वेगळा टेबल जर लावला गेला आपल्या इतर जातीसाठी तर सोयीचं होईल आणि त्या योजनांचा लाभ जे जे आपले इतर समाज आहे त्यांनासुद्धा शासनामार्फत आपल्याला देता येईल. तर आपण याची नोंद घ्यावी, दखल घ्यावी. कारण मी मागेसुद्धा आहे ना 100 प्रकरण केले होते आणि 100चे 100 प्रकरण मंजूर होऊन त्यांना त्या पेट्या वगैरे जे होतं ते मिळालं. परत कोरोना काळामध्ये 5-5 हजार रुपये त्यांच्या खात्यावर आलेले आहेत शासनानं तिकडे. पण मीच कोरोनाचा आजारी पडलो, त्यामुळे बरेच नागरिक यांना त्यापासून वंचित राहिले. तर पुनश्च आपल्याला या सर्वांच्या वतीने, या परिसराच्या वतीने विनंती करतो आम्ही तर त्या अधिकाऱ्यांना बोलून एक वेगळा टेबल लावा व इतर जातीचे फॉर्म स्वीकारून त्या मंजुरीस आपण गती द्यावी असं त्यांना आपण सुचवलं तर ते जरूर आपलं ऐकतील व त्या योजना आपल्याला मिळतील. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.